अणुस्कुरा घाटात दीड कोटीचं गोवा बनावटीचे मद्य जप्त. कोल्हापूर जिल्हा भरारी पथकाची कारवाई. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर आचारसंहिता लागू असताना राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर जिल्हा भरारी पथकाने बेकायदेशीर मद्य तस्करी विरोधात मोठी कारवाई केली. शाहूवाडी तालुक्यातील अणुस्कुरा घाटातील राजापूर मलकापूर मार्गावर एका कंटेनर ट्रकवर छापा टाकून अंदाजे दीड कोटीचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या काळात छुप्या मार्गाने दारूची वाहतूक होण्याची शक्यता लक्षात घेऊन राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर जिल्हा भरारी पथक सतर्क होते. गोपनीय बातमीच्या आधारे कंटेनर ट्रकमधून बेकायदेशीर दारू जाणार असल्याच्या माहितीवरून राजापूर मलकापूर मार्गावरील अणुस्कुरा फाटा येथे सापळा लावला असता संशयास्पद सहा चाकी container truck number M H वीस ई जी तेरा दहा पकडला. यामध्ये गोवा बनावटीच्या विदेशी मद्याचा मोठा साठा आढळून आला. यामध्ये एकशे ऐंशी मिलीच्या शहात्तर हजार आठशे बाटल्यांचे एक हजार सहाशे बॉक्स जप्त केले. मद्याची अंदाजे किंमत एक कोटी पंधरा लाख वीस हजार आहे. मद्यसाठासह पंधरा लाखाचा ट्रक आणि मोबाईल असा एकूण एक कोटी तीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल एक्साईज पथकाने हस्तगत करून ट्रक चालक रामजीवन विरधाराम बिश्नोई, वय वर्ष सव्वीस, राहणार धनोडा चाडी, तालुका रामसर, जिल्हा बाडमेर, राजस्थान याला अटक केली आहे. हा मद्यसाठा कुठे नेला जात होता आणि यामागचे मोठे रॅकेट आहे का, याचा तपास कोल्हापूर जिल्हा भरारी पथकाकडून सुरू आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्हा अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत कोल्हापूर जिल्हा भरारी पथक एकचे निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक अभयकुमार साबळे, दुय्यम निरीक्षक अजय वाघमारे, कांचन सरगर, विलास पवार, सचिन लोंढे, विशाल भोई, धीरज पांढरे, साजिद मुल्ला यांनी सहभाग घेतला. गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक अजय वाघमारे करत आहेत. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.